ट्रीटमेंट बनाते हैं बालों को damage. Emami 7 oil in 1 non sticky hair oil. इसमें है 7 ऑयल्स जो बालों को बनाए अंदर से 20 टाइम्स स्ट्रॉन्गर और बाहर से always set. Emami 7 oils in 1 hair oil. Strong inside, set outside.
बस दांत जितना काम करेंगे उतना ही कैल्शियम गंवाएंगे। सिर्फ 20 रुपए वाला कोलगेट स्ट्रॉन्ग टी दांतों का खोया कैल्शियम लौटाए और उन्हें दोगुना स्ट्रॉन्ग बनाए। Colgate strong tea.
हाय मित्रांनो, welcome लाईव्हवर चॅनलवर स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा. सर्वांना आज महाशिवरात्र आहे, तर महाशिवरात्री निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्हवर येण्याचं एकच कारण, आपल्या भोलेबाबाचा मोठा कार्यक्रम आहे आणि एकदम शांततेमध्ये मस्त मंदिरं गच भरलेत. जय भोलेनाथ, जय भोले बाबा चालू आहे गजर. Welcome दादा, श्री दादा, स्वागत आहे लाईव्हवर. त्याचा ऑप्शन आलंय, आमंत्रित करा. Welcome ताई. महाशिवरात्रीच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपाली ताई. काय चालू आहे ताई बाकी? Welcome.
शुभम, स्वागत आहे लाईव्हवर सर्व मित्रमंडळाचे. आज महाशिवरात्रीचा मोठा दिवस आहे. भोले बाबाचा मस्त सर्वकडे मंदिर सजलेत, लाइटिंग गिटिंग, पूजा. मेरे भोले को नहला लो. सारे गाव से सगळे भोले भक्त आज मस्त मंदिरामध्ये अगदी उत्सव साजरा करत आहेत सगळीकडे, म्हणजेच ऑल महाराष्ट्र काय जगभरात. सर्वांचे धन्यवाद. लाईव्हवर माझ्या चॅनलवर आले लाईव्हच्या. हॅलो या दादा, हर हर महादेव, जय भोलेनाथ. झालं जेवण घेऊन झालं दादा? फराळ केला असेल ना? जेवण नाही आजच्या दिवस, फराळ तर असेल. ते आलतं ऑप्शन आलतं सुरेश दादा, ते शेजारी एक ऑप्शन आलं होतं, ते लिंक कोणाला पाठवायची कोणाला घ्यायचं, इथं पण ऑप्शन आहे. त्याच्या शेजारी बसू शकतो. ते आलं समजलं मला. ते ते तुम्ही सांगलेलं ते ऑप्शन समजलं. आत्ता लाईव्ह सुरू करायच्या पहिले आमंत्रित करा एकत्र लाईव्ह, ते ऑन करावं लागतंय. लाईव्ह संपलं की ते ऑफ होतं ऑटोमॅटिक. ते आलं माहिती आहे ना? हा, जमलं ते आता. आज भरपूर मित्रमंडळाची लिस्ट, 11वी लिस्ट लागली, मग 15 होते. सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. हर हर महादेव. माझ्या चॅनलवर आले तर लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आम्हाला पण सपोर्ट करा, लहान आयडी आहे, आम्ही पण सपोर्ट करू. सबस्क्रायबर करा आम्हाला, ते मला येतच नाही एकदम.
सबस्क्रायबर हो.
हा, सबस्क्रायबर काय, सबस्क्रायबर करा आम्हाला.
लाईक करा, कमेंट करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
शेअर करा.
मला आमचं बारकं शिकवतं, मला येतच नाही नवीन. हा, सबस्क्रायबर ते मला येतच नाही लवकर. सबस्क्रायबर
सबस्क्राईब.
हो ना, गडबड होती थोडी, मला ते बोलता येत नाही ना एकदम.
मला बिल्ला बोलतेच येत नाही.
बाकी सर्वांचा फराळ पाणी झाला.
कमी साबू
मी आता असंच कर जाईल, 15-15 मिनिटाचे दिवसभरात 2-3 इंट्र्या टाकून द्या जाईल लाईव्हच्या. दुपारा सकाळून एखादी एंट्री, संध्याकाळून एखादी एंट्री, असंच करावं लागेल. एक एक तास असेच घ्यावं लागतील, तेव्हा ते कमी होईल. बोला काहीतरी मित्रमंडळ, सहा फ्रेंड आहेत आपल्याकडं, सांगा काहीतरी नवं जुनं.
खाली उडी मारतात काय रे?
काय 2-4 मिनटं, आता काय 10 मिनिटाचा लाईव्ह, 10-15 मिनटं घेऊ, चालू ठेवू आपला 15 एक मिनटं.
ते
आमच्या चॅनलला सपोर्ट करा, आले तर सबस्क्रायबर करून जा. छोटी आयडी, मोठी आयडी नाही.
दोन्ही देवी घुसतात. पहिले गेला, उत्तम गेली पहिले. पुढं पडतात रे, समुद्रात पडतात पडतात काय?
हो हो, मी येतो लाईव्हला, मग 10 मिनटं करतो मी, लगेच तुमच्याकडे उडी मारतो. चालतंय. हा, मग 10 करतो कंप्लीट, मग तिकडे येतो.
समुद्र किनारे गेल्या.
Welcome, स्वागत आहे सगळ्यांचे चॅनलवर आमच्या. थोडा 1 मिनिट बॅलन्स, अजून 10 मिनिटं होईल.
पाणी पडत पाहिजे रे मग वाचतात.
हा, आता काय मग इकडं आला की मग तुमच्याकडे बसतो, बसू मग आपण.
उद्या सकाळी बी घेतो मी या. सकाळी 8, 8:30च्या दरम्यान उठलं की एक 15 एक मिनिटाचा घेतो.
8:30ला उठता. बापरे. आज लय लवकर झालं बा.
चला या तुम्ही लाईव्ह वर. माझा झाला 10 मिनिटं होता होत आले. सुरेश दादा या. शुभम येतो आता तिकडे, मी येतो तिकडे, उडी मारतो. Welcome, स्वागत आहे सगळ्यांचे चॅनलवर आमच्या. कर स्टार्ट कर, चालू कर तिकडं, मी येतो लगेच.
जिंदगी की मैं
नाही तुम्हाला जॉईंट करा.
संपली कुठं?
झालं तर शुभ सकाळ, संध्याकाळ सर्वांना. व तसेच हो ना,
शुभरात्री म्हणा ना.
शुभरात्री. बरं, तर शुभरात्री सर्वांना
शुभ सकाळ म्हणा.
आणि शुभ सकाळ उद्याचं पण आत्ताच.
काय येडा काका ये रे.
बाय बाय सर्वांना.
हम्म.